जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत मुंबई भिवंडी तालुका मराठेपाडा या गावात, कारण की तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचे न्यू भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलं आहे. ते दर्शन घेण्यासाठी आज आपण जाणार आहोत आणि आज आपल्यासोबत येणार आहे आपले भाऊ, हे आहे अंकित भाऊ आणि इकडे आहे आपले हर्षल भाऊ. चला तर मग हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि एन्जॉय करा हा ब्लॉग.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आम्ही निघालो आहोत भिवंडी तालुक्यातील मराठेपाडा या गावात. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रथम मंदिर येथे उभारण्यात आलेले आहे. ते आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. चला.
मित्रांनो, थोड्याच वेळेत आपल्याला शिव मंदिराचे दर्शन होणार आहे आणि ते साधारण आता तीन किलोमीटर लांब आहे. आता गाडी पार्क केली आम्ही आणि इथं पार्किंगसाठी खूपच जागा आहे. तुम्ही मोठी गाडीने जर आले तर इथे पार्क करू शकता आणि टू व्हीलरसाठी पण जागा आहे इथं.
मित्रांनो, आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जाणार आहोत. प्रवेशद्वाराकडे जातानाच आपल्याला शंकर महाराजांचे भव्य अशी मूर्तीचे दर्शन होते आणि त्यानंतर आपण प्रवेशद्वाराकडे जाऊ. प्रवेशद्वाराजवळच आपल्याला हत्ती, घोडे व मावळे दिसतात आणि समोरच तुम्हाला भव्य असं प्रवेशद्वार दिसतं. प्रवेशद्वार हे बेचाळीस फूट एवढं उंच आहे व बाजूला तुम्हाला मावळे, हत्ती, जुन्या काळातील घोडे यांचे बघायला मिळते व भिंतीवर तुम्हाला राजमुद्रा कोरलेली दिसते.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि आता आम्ही मंदिरात प्रवेश करणार आहोत आणि महाराजांना मुजरा करणार आहोत. चला तर मग जाऊया. बघा मित्रांनो, हे प्रवेशद्वार आहे आणि त्याला दोन दरवाजे आहेत, एक आत जाण्याच्या आणि एक बाहेर जाण्याच्या.
आता मित्रांनो, आपण मंदिराकडे प्रवेश करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर पद्धतीने लाइटिंग वगैरे लावून हे मंदिर सजवलं आहे. हे बघा, वरती जुन्या काळातील झुंबर व कोरीवकाम एक नंबर सुंदर पद्धतीने झालेले आहे. आणि आपल्याला इकडे पाहू शकता तुम्ही, कोरीवकाम एकच नंबर केलेला आहे मित्रांनो. जुन्या काळातील जसं आहे तसं सेम. हे बघा झुंबर, त्याच्यावर लाइटिंग वगैरे. आणि उजव्या साईडला तुम्हाला राजमाता जिजाऊ आऊसाहेबांचे दर्शन होते आणि त्याच्यात लागून डावी बाजूला आई भवानी मातेचे दर्शन होते आणि मध्येच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन होईल. अशा पद्धतीने हे मंदिर करण्यात आलेले आहे. हे बघा, मंदिर पाहू शकता तुम्ही. खरंच मनापासून धन्यवाद देतो मित्रांनो शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ चौधरी यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर साकारलं. त्या सर्वांना नमन करतो व तुम्हाला पुढील माहिती देतो.
मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराच्या चारी बाजूला तटबंदी केलेली आहे, तुम्हाला दिसेलच.
चल, ऑन आहे हा.
मित्रांनो, खूपच सुंदर असं काम केलेलं आहे मंदिराचं. हे सगळं काम दगडाने केलेलं आहे.
मित्रांनो, या मंदिराला एकूण चार बुरुज आहेत. खरं तर मंदिराला बुरुज नसतात, पण हे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर असल्याकारणाने येथं गडाची प्रतिमा उभारण्यात आलेली आहे आणि आपल्याला असे वाटेल की जेणेकरून आपण गडावर आलेलो आहोत. यामुळे या मंदिराला चार बुरुज उभारण्यात आलेले आहे.
आता आपण मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास या चित्ररूपाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण आता तिथं जाणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम आपल्याला विठुरायाचे दर्शन होते व त्यानंतर संपूर्ण संत मंडळी.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझा मागे थ्री डी प्रिंट आहे छत्रपती शहाजी राजे भोसले यांचं. हे बघा मित्रांनो, दुसरी प्रिंट स्वराज्य जननी राज्यश्री जिजाऊ माता मा साहेब यांचे आहे आणि खाली त्यांचा इतिहास दिलेला आहे. मित्रांनो, आता ही प्रिंट पाहू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली. ते या प्रिंट दाखवण्यात आलेलं आहे आणि या थ्री डी प्रिंटद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही. मी एक एक करून तुम्हाला प्रिंट दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, हे छायाचित्र पाहून मला एकच आठवत आहे, तो आला नव्हता त्याला आणला होता. माझ्या राजानं बत्तीस दातांचा बोकड उभा फाडला होता. अरे फाडला शिवबानं अफजल खानाला फाडला, फाडला शिवबानं अफजल खानाला फाडला. जेव्हा जिंकायाचे कड तेव्हा तानाजी तो पुढ, शेलार मामा वीर धिप्पाड, शेलार मामा वीर धिप्पाड, न उदय दामत पड. जेव्हा चिटकली घोरपड गड एक एक चढ.
आहेत मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले जुने शस्त्र. हे बघा, हा त्या काळचा धनुष्यबाण, इकडे तलवार आहेत. हे बघा, ही ढाल आणि हे सुरक्षा कवच. हे बघा, हे भाले. मित्रांनो, हे आहेत हिरोजी इंदुलकर, अभियंता म्हणजे इंजिनियर. त्यावेळेस रायगड बांधण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले होते त्यावेळच्या. बघू शकता मित्रांनो तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ. मित्रांनो, यांना तर तुम्ही ओळखलं असेल, ही आहे हिरकणी माता. हिरकणी माता एके दिवशी रायगडावर आली आणि ते दूध विकता विकता त्यांना रात्र झाली आणि रायगडाचे प्रवेशद्वार बंद झाले. तर यांनी रायगडाहून खाली येण्यासाठी आपले गड कड्यावरून खाली उतरले, कारण की त्यांच्या बाळ घरी एकटाच होता. बरोबर.
शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक आहे. हे बघा, पहिल्या हत्तीवर विराजमान झालेले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या दुसरा हत्तीवर विराजमान झालेले छत्रपती संभाजी महाराज तुम्हाला दिसत असतील आणि खाली त्यांचे सेनापती आणि मावळे येत आहेत. अशी ही शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक तुम्हाला या थ्री डी प्रिंटिंगद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत.
मित्रांनो, हाच तो सुवर्ण क्षण ज्याची आपण आतुरतेने वाट बघत असतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा रायगड येथे पार पाडण्यात आला व त्याच्यात महत्त्वाची भूमिका गागाभट यांनी निभावली आहे व त्यांचे सर्व कुटुंब, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज हे सर्व या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त उपस्थित होते, हे आपल्याला दिसेलच.
मित्रांनो, मंदिर खूप सुंदर आहे, नक्की या मंदिराला भेट द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.
जय शिवराय, जय शंभूराय.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.